औसा तालुक्यातील भादा व परिसरामध्ये गेल्या दोन दिवसापासून संततधार आणि मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांनी काढून ठेवलेले सोयाबीन बांधावर भिजते आणि काढलेले सोयाबीन रानावर पण सडते, अशी अवस्था सध्या भादा व परिसरामध्ये झाली असून आज दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही दुरावस्था शेतकऱ्यांची आपणास ग्राउंड रिपोर्टहून बी बी न्यूजद्वारे दाखवत आहे. ऊसात पाणी, शेतात पाणी, रस्त्याने पाणी, सोयाबीनमध्ये पाणी अशी ही अवस्था आज रोजी सर्व शेतकऱ्यांची झाली असून सोयाबीन या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. तर जिकडे तिकडे पाणीच पाणी, खळखळणारी झरे अशा पद्धतीने सर्व जमीन भागावर पाणीच पाणी झाल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याचे चित्र सध्या औसा तालुक्यातील भादा व परिसरामध्ये दिसून येत आहे. कारण जिकडे तिकडे पाणीच पाणी झाल्याने अनेकांची घरेही उद्ध्वस्त झाली आहेत, अनेक भिंती पडलेल्या आहेत, अनेकांचा आसरा गेलेला आहे. तर शेतामधील शेती पिकेही नुकसानग्रस्त झाल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झाल्याचे दिसून येत आहे. याबाबत सरकारने शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी शेतकऱ्यांची सध्या मोठ्या प्रमाणात मागणी असून ही मागणी शासनाने पूर्ण करावी अशी अपेक्षा आपादग्रस्त शेतकरी यांच्याकडून केली जात आहे. शेतकऱ्यांचे सोयाबीन आणि तूर पाण्यामध्ये सडते. हातातोंडाशी आलेला शेतकऱ्यांचा सोयाबीनचा घास हा निसर्गाच्या अवकृपेमुळे हा हिरावून घेतला जात आहे. या बाबीकडे शासनाचे लक्ष केंद्रित केले असता शासन नियमांच्या कोंडीमध्ये अडकावून शेतकऱ्यांना मदत ही त्वरित करण्याऐवजी कशी लांबवता येईल अशा नियमांच्या आडकाठीमध्ये असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे.